वारा तर आहेच आहे आणि सी कंडिशन पण एकदम रफ आहे, तरी पण बघा मेहनत करताना आपले फिशरमॅन. हे बघा Lobster, जिताडा, तो खजुरा बोलताव ना याला, खजुरा खजुरा. बापरे, हे काय याला. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर वाट बघताय ना आपल्या Lobster फिशिंगच्या ब्लॉगची, कधी येणार कधी येणार. तर आज सकाळी 3:55ची बेलापूरवरनं गाडी पकडून 5 वाजता पोचलो आहे आपण CST Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला. तिकडून टॅक्सीचा प्रवास करून आता 5:30पर्यंत आपल्याला बोलवलं होतं ससून डकला, तिकडेच पोचलो आहे. तर आपण एक व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की लॉबस्टरची जाळी कशी टाकतात आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये Lobster कशी पकडतात ते दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आता आपला मित्र आहे अंकुश कुलाब्याचा, तो येतोय, त्याच्याच बोटीमध्ये जाऊन आपण Lobster Fishing म्हणजे लॉबस्टरची जाळी खेचणार आहोत. चला तर अंकुश आणि हेमंत साहेब आलेत, जे आता उतरतात बघा. आपल्याला पण असंच उतरायचं आहे. उतरता येईल ना मला? थोडा निकार गेलेले आहे, समुद्र खाली गेलेला आहे म्हणून बोटी जेटीच्या खाली आहेत, म्हणून आपल्याला रश्शीने उतरायचं आहे. हां, खाचे आहेत त्याच्यामध्ये पाय टाकून उतरायचं आहे. चला तर कसा बसा जेटीवरनं उतरून आलोय आता आपण आपल्या बोटीमध्ये आणि सर्व काही रेडी आहे. हे बघा, बिलकुल खाली बोट आहे, जाली बिलकुल नाही आहे. ती जाली ऑलरेडी एक दिवस आधी आपण टाकलेली आहे, तीच जाली पालवण्यासाठी चाललो आहे. आणि भरपूर जण आहेत बघा आपल्यासोबत. लास्ट टाईम 3च जण होते, आता बघा सर्व आले ना. गटारीसाठी गेलेले काय? गटारीसाठी गावी गेलेले आणि आता आलेत परत बॅक टू वर्क. म्हणजे अमावस्यामध्ये पौर्णिमामध्ये यांचं जास्त काम नसतो, भांगामध्ये असतो ना. हां, उद्यानामध्ये नाही, भांगामध्ये असतो. आता बघूया, थोडासाच आपला एक दीड अर्ध्या एक तासाचा प्रवास आहे, एन्जॉय करा. नंतर लोकेशनला गेल्यावरती भेटूया आपण. बोला गणपती बाप्पा मोरया. जेव्हा ससून डॉकवरनं निघालो तेव्हा बोलत होतो की हिसका कमी आहे कमी आहे, पण बाहेर आल्यावरती बघा परत त्या दिवशीच्या सारखाच मॉल झालाय. बापरे, या बघा कसल्या लाटा येतात त्या मोठ्या मोठ्या. अरे बापरे, त्या दिवशीपेक्षा जास्त आहे ना आज, त्या दिवशीपेक्षा जास्त हिसका आहे.
चटणी घ्या ना.
चला तर आलोय लोकेशनला जिथे जाली टाकली होती. आणि हे बघा निशाणी, बावटा म्हणून निशाणी, आणि तीच आता जाळी आपण खेचणार. हवा एवढी जास्त आहे, इथे बसणेच कठीण होतंय. आणि हे लोक बघा उभे राहून जाळी खेचतात. तर आपण दुसऱ्या दिवशी नाही आलोय, एक दिवसाचा आपला गॅप झाला. त्याच्यामध्ये या लोकांनी जाली ओळखली होती, त्याच्यामध्ये भरपूर शेवांड आली होती आणि आज पण त्यांना शेवांड येईल असा अंदाज आहे. भांगाचा दुसरा तिसरा दिवस आहे. एक lobster ची जाली आहे आणि एक माशाची पण जाली आहे. पहिले lobster खेचूया, नंतर मासे पकडायला जाऊया. वारा तर आहेच आहे आणि सी कंडिशन पण एकदम रफ आहे, तरी पण बघा मेहनत करताना आपले फिशरमॅन खेचणार जाळी आणि हळूहळू त्याच्यामध्ये जी lobster येईल ती बाहेर काढणार. ए बापरे, किती मेहनत <laughs> काय आहे हे बघा, खरी मेहनत, खरा कष्ट बघायला मिळते तुम्हाला lobster Fishing मधला. बोट बघा कसले हालते. चालव चालव चालव. सुरुवातीला वारा कमी होता, पण अचानक वारा वाढलाय. आणि जाळी बघा, अँकर आलेला आहे जाळीचा, ज्याच्यावरती जाळी स्टेबल राहते. आता हळूहळू सर्व खेचणार. तर अँगल तुम्हाला प्रॉपर नाही मिळणार, कारण मी तिथे उभा राहायला गेलो तर मी पडणार. म्हणून आता याच अँगलने आपण lobster कसे पकडतात, जाळीमध्ये येतात ते बघूया. चला गणपती बाप्पा मोरया. हे बघा पहिलाच मासा आलाय, ढोमा. टोटल 5 जण आहेत, 2 जण जाळी खेचतायत, एक जण मासे काढायला आहेत आणि एक जण अरेंज करायला आहे. बघा टीम वर्क बघायला मिळतंय तुम्हाला. शिंगाला काय रावस? शिंगाला आहे. हे बघा शिंगाला आलाय, शिंगाला. lobster च्या जाळीमध्ये पहिला शिंगाला आलाय आपल्याला. बेंडव बेंडव आणि मॅन्टिस श्रीम ज्याला म्हणतात, इचार इचार, ती पण आली बघा. काय बोलता हो तुम्ही?
जू म्हणतात, जू म्हणतात.
जू. आम्ही इचार बोलतो त्याला, इचार. मॅन्टिस श्रीम. मॅन्टिस श्रीम बद्दल सांगायचं झालं तर याच सीझनला मिळते ती आणि तीच बघायला मिळते बघा.
तर मासे पकडणे तर काय मोठा टास्क नाही, पण या वाऱ्यामध्ये या लाटांमध्ये मासे पकडणे हे खूप कठीण होऊन जातं. हे बघा काय लाटा येतात आणि बिना हात पकडता हे बघा कसे उभे राहतात, बॅलन्स मेंटेन करतात आणि जाळी खेचताना दिसतात. मी तर उभं राहूच नाही शकत. हे बघा कंटिन्यू हात पकडून उभा आहे. यांना बघा, हे बघा कसल्या मोठ्या लाटा येतात. चल येऊ दे शेवांड, कुठं राहिली Lobster? ढोमी भरपूर येतात. हा, आणि आलेली आहे पहिली Lobster. हे बघा शेवांड, आणि सोबत शिंगाला पण आलाय आपल्याला. बघा कसली मोठी Lobster आली इथे. सुरुवात झालेली आहे. आणि आपला मित्र अंकुश दिसते तुम्हाला Lobster काढताना. जिवंत आहे, जिवंत लाईव्ह Lobster दिसते तुम्हाला. आणि खेकडा पण आलेला आहे, खेकडा. हे बघा Lobster, Lobster, जिवंत Lobster. काट रुपतान बघ तिचं. ठेवू डब्यात.
हा डबे टाक.
काय भाव आहे लॉबस्टरला?
1600.
1600 रुपये किलो.
हा.
हा, म्हणजे 300 ग्रामच्या वर असली का?
नाही, 200 ग्राम असते.
200 ग्राम असली का? 200 ग्रामच्या वर असली का 1600 रुपये किलो आहे. हे बघा. आणि जर छोटी भेटली तर तिला काय भाव नसते ना, 800 रुपये.
800.
आणि चिंबोरी पण येतात, Lobster पण एकच आलाय आपल्याला, आणि शिंगाली पण आलेत. अजून बघूया. हे काय याला ढोमा नाही, हे बघा ढोमा, ढोमा, ढोमा मासा.
बहुत लंबा है.
काय बोलताय याला? अमिताभ बच्चन.
नाही, खेकडाच आहे.
पाय मोठे आहेत ना.
हा, पाय मोठे आहेत.
ना, त्यासाठी बोलतात आम्ही.
हे बघा लांबडा खेकडा आलाय म्हणून अमिताभ बच्चन बोलतायत त्यांना. हा, खतरनाक. आणि ही कसली मरीन लाईफ आहे बघा. किती मीटरची जाली असते ही तरी? किती? 100 मीटर. बघा 100 मीटरची जाली टाकली आपण. जास्त असेल 100 मीटर ना, 250-300 मीटरची जाली आहे. आणि ज्याच्यामध्ये जे काय मावरा येते ते आपण पकडताना दिसतं बघा. शिंगाली भरपूर झाली. Lobster येऊ दे, Lobster कुठं गेली? आणि आता आलाय तो काठी मासा. बघा मावरा भेटतंय नाही भेटतंय ते आपल्या नशिबाचा खेळ आहे, पण नेहमी आपल्याला असेच कष्ट करायला लागतात बघा. तर मार्केटमध्ये जात आहे तर भाव करताना नक्की विचार करा. हे बघा किती मेहनत आहे आपल्या फिशरमॅन आगरी कोळी बांधवांची. सकाळी 5 वाजता उठून हे मासेमारी करायला येतात. भेटेल नाही भेटेल ते नशिबाचा.
कधी कधी खाली पण जायला लागते ना. हा हा, डिझेलचा खर्च, माणसांचा खर्च वेगळा. आणि हे बघा ताजा ताजा शिंगाला आलाय आपल्याला, ब्ल्यू कलरचा आहे एकदम ना.
खायला ही चव लागतो.
हिला खायला एकदम टेस्टी.
हा.
हे बघा काय बोलता हो, भवानी, मावानी, मावानी शिंगाला.
भवानी भवानी.
बघा अच्छा, मावा, मावासारखा लागतंय काय? मावानी, मावानी बोलतात म्हणून. हे बघा आता कोळंबी आली, कोळंबी चैती आहे, चैती कोळंबी. चला एक जाल खेचून झाली आणि याच्यामध्ये 4-5 शिंगाली आणि एक Lobster आली बघा. हा, अजून 3 बाकी आहेत ना झाले, अजून 3 लॉबस्टरच्या बाकी आहेत. बघूया जाऊन काय काय किती Lobster भेटतात ते. चला आलोय आता दुसऱ्या जालीकडे. खेचा खेचा. कंटिन्यू आपली जी बोट आहे ती हवेच्या अगेन्स्टच ठेवायला लागते बघा, लाटांच्या विरुद्ध, नाहीतर अशी गोल गोल फिरते. म्हणजे खलाशी जेवढा मेहनत करतात नेट ओढण्यामध्ये तेवढी मेहनत आपल्या टांडलाची पण आहे. सतत आवारीवरती आहे आणि बघा बोट कंट्रोल करतोय आणि यांना इझी करून देतोय जाली खेचायला. पूर्ण टीम वर्क तुम्हाला बघायला मिळतंय Lobster फिशिंगमधला. हे बघा आणि आलेला आहे तो कोत्या. हे बघा कोत्या मासा, कोत्या जुना आहे नाही,
खराब झाला.
ताजा आहे. टाकलीस का?
ही कसली आहे?
माशासाठी.
ही मासाची आहे. हा, अच्छा, दोन जाल्या टाकल्यात काय? चार पाच, पाच जाल्या टाकल्यात. ही जी जाल आहे ती माशांची आहे. मग जिताडा येईल का यान? हा, मासे येऊ शकतात, म्हणजे शेवंडीची नाही. हा, जर नशीब चांगला असला तर भरपूर काही येऊ शकते, बघूया. पण तुम्ही मेहनत बघताय आपल्या आगरी कोळी बांधवांची. हे बघा, एवढ्या वैखारामध्ये, वादळ वाऱ्यामध्ये जाळी खेचताना बघा, अँकर म्हणजे दगड, दगडावरती स्टेबल राहते, इकडे तिकडे ड्रिप नाही होत, तोच आलाय. आणि आता आपण जाळी खेचणार, बघूया काय मावरा येतोय तो आता. बघताय तुम्ही, अर्धी जास्त जाल खेचून झाली, पण अजून काय आपल्याला मावरा आला नाही. मोठे मावऱ्याची आहे ना ही? मोठे मावऱ्याची जाल आहे. छोटा मावरा नाही आला तर एकदाच मोठाच मावरा येईल याच्यामध्ये. पण बघताय सर्वजण खेचायला लागलेत. शेवटी आपला मासेमारीचा धंदा नशिबाचा धंदा आहे, भेटला तर भरपूर, नाहीतर काय नाही. हा, तर अख्खी जाल ओढून झाली आणि शेवटी बघा काय आलं आपल्याला, जिताडा. खजुरा बोलताव ना याला? खजुरा, खजुरा. हा, पूर्ण मूड ऑफ झालेला आमचा, काय टापच नाही येत, टापच नाही येत. आणि शेवटी बघा खजुरा, जिताडा. बोललो होतं ना जिताडा येईल काय, आणि आलाय बघा जिताडा. पण बघायला गेलं तर ही माशाची जाली आहे ना? हा, माशाची जाली आहे. सर्व मोठा मोठाच मावरा येतोय आणि आलाय जिताडा. हो बघा कसला मोठा जिताडा. मेलाय नाही, ताजा आहे. जिताडा दिसतोय तुम्हाला, जिताडा.
बघा किती मेहनत आहे ती, पूर्ण जाल खेचली आणि एक जिताडा आला त्याच्यामध्ये. हे बघा, तर जिताडा सोडवत बसणार, त्या जाळ्यामध्ये फसलाय तो, तोच काढत बसणार. बघा, उचल उचल तो उचल.
उचल रे उचल.
बापरे, हे काय याला रावस ना? हे बघा आपल्या मित्राला रावस पण आलाय, गाडा रावस. आणि जिताडा जिताडा उचल. आणि शिंगाला. आणि आपला जिताडा त्यांना दिलाय ना, ते बाजाराला जातील, बाजाराला. चालेल चालेल.